या कार्तिकी वारीनिमित्त आमच्यासोबत, आमच्या काकासोबत असं काय घडेल आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. तर काय झालं, कसं झालं सगळं सांगतो. तर रामकृष्ण मंडळी, या कार्तिकी वारीनिमित्त आमचे काका आळंदीला गेलेले आणि तिकडे यावर्षी खूप सारी गर्दी, दरवर्षी असते त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा कार्तिकला खूप सारी गर्दी होती. 10 मेंबर्स गावातले होते, त्यांच्यासोबत गेले आणि अचानक काका वेगळ्या फ्लोमध्ये गेले आणि 3 दिवसापासून बेपत्ता झाले. तर आम्ही सगळं पहिलं आळंदी पोलीस स्टेशन गाठलं, मिसिंगची कंप्लेंट केली आणि त्यानंतर पोलीस तर सगळे बंदोबस्त होते. आम्ही शोधकार्य सुरू केलं. सगळे आळंदी उलटा पालट करून झाली. जवळजवळ एक 15 एक माणसं काकाला शोधायला होती. आम्ही सगळे घाट शोधले, त्यानंतर सगळ्या धर्मशाळा शोधल्या, सगळे हॉस्पिटल शोधले, मंदिर परिसर शोधला, सगळं काही शोधून झालं. एक जवळजवळ जिकडे कीर्तनं चालू होती आळंदीत बघायला गेले तर सगळ्याच ठिकाणी कीर्तनं चालू होती. सगळे कीर्तनं ऐकणारी माणसं होती, तिकडे जाऊन सर्च केलं, परंतु काकाचा काही पत्ताच लागत नव्हता. त्यानंतर सगळे हताश होऊन बसले, परंतु आम्ही धीर सोडला नाही. आम्हाला शोधायचं होतं. रात्री 2:30 वाजेपर्यंत आम्ही सर्च करत होतो. खूप सारी थंडी होती. आम्ही सगळे निघालो की आम्हाला शोधायचंच आहे. झोपलेली होती माणसं. त्यानंतर आम्ही सगळे या एवढ्या थंडीत बाहेर पडलो. आम्हाला काकाला शोधायचंच होतं, परंतु काकाचा काही पत्ताच लागत नव्हता. आता ते पुढं काय झालं, कसं झालं तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे. त्यामुळे आत्ताच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.